नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी ताईंना नको योजनेची सक्ती. छत्रपती संभाजीनगर. कोणत्याही शासकीय योजनेची अंमलबजावणी करताना अंगणवाडी कर्मचाऱ्यावरच सक्ती का केली जाते? केंद्र, महाराष्ट्र शासन व न्यायालयाने अंगणवाडी सेविकांना अंगणवाडी व्यतिरिक्त कुठलेही कामे देऊ नये असे स्पष्ट निर्देश दिले असतानाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना करावी लागत आहे. या योजनेत योगदान द्यावे अशी सक्ती अंगणवाडी सेविकावर करू नये अशी मागणी आयटेकच्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे राज्य उपाध्यक्ष प्रा. राम बाहेते यांनी केली आहे. नव्या योजनेची सक्ती नको, तसेच विविध प्रलंबित मागण्यांसाठी आयटेकच्या वतीने आठ जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी बारा वाजता धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. योजनेचे काम स्वइच्छेने करून घ्यावे, कुठल्याही योजनेची सक्ती करू नये अशी मागणी करण्यात येईल. सोमवारी होणाऱ्या या आंदोलनात जिल्हाभरातील अंगणवाडी कर्मचारी कर्मचारी सहभागी होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला कामाचा मोबदला देण्यात यावा, जानेवारी दोन हजार चोवीस मधील संप काळातील मानधन अदा करण्यात यावे आदी मागण्याही करण्यात येणार आहेत. सहभागाचे आवाहन तारा बनसोडे, अनिल जावळे, मीरा अडसरे, उषा शेळके आदींनी केले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.